sportsheroes वर आपले स्वागत आहे. mumbai indians विरुद्ध lucknow super giants रोमांचक लढत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या sportsheroes चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. काल लखनौ आणि मुंबई यांच्यात एक जबरदस्त सामना रंगला. लखनौच्या संघाने प्रथम फलंदाजी करताना दोनशे तीन धावांचा डोंगर उभा केला होता. या मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करताना मुंबईची सुरुवात जरी खराब झाली असली तरी सूर्यकुमार यादवने संघाला कशा प्रकारे आधार दिला, चला तर मग जाणून घेऊया या रोमांचक सामन्याचे खास अपडेट्स. सामन्यातील महत्त्वाचे मुद्दे. सूर्यकुमार यादवने मुंबईच्या संघाला सावरले. सुरुवातीला दोन विकेट्स लवकर गमावल्यानंतर सूर्यकुमार यादवने शानदार फलंदाजी करत मुंबईच्या आशा जिवंत ठेवल्या. सूर्याला नमन आणि तिलक यांची मिळाली साथ. सूर्यकुमारला नमन धीर आणि तिलक वर्मा यांनी चांगली साथ दिली, ज्यामुळे मधल्या फळीत धावांची गती कायम राहिली. लखनौच्या संघाने मुंबईपुढे दोनशे चार धावांचे आव्हान ठेवले होते. लखनौच्या फलंदाजांनी दमदार खेळ करत मुंबईसमोर मोठे लक्ष्य ठेवले होते. हार्दिक पंड्याच्या अथक प्रयत्नांनंतरही मुंबई इंडियन्सला पराभव पत्करावा लागला. हार्दिक पंड्याने गोलंदाजीत पाच महत्त्वपूर्ण विकेट्स घेतल्या, पण फलंदाजीत त्याला अपेक्षित कामगिरी करता आली नाही आणि मुंबईला बारा धावांनी पराभव स्वीकारावा लागला. शार्दुल ठाकूर ठरला निर्णायक. लखनौच्या गोलंदाज शार्दुल ठाकूरने एकोणीसाव्या षटकात केवळ सात धावा देत सामन्याला कलाटणी दिली. सामन्याचा धावता आढावा. lucknow super giants ने प्रथम फलंदाजी करताना दोनशे तीन धावांची मोठी धावसंख्या उभारली. प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्सची सुरुवात निराशाजनक झाली आणि सतरा धावांवर त्यांचे दोन फलंदाज बाद झाले. मात्र त्यानंतर नमन धीर आणि सूर्यकुमार यादव यांनी डाव सावरला. नमनने चोवीस चेंडूत चार चौकार आणि तीन षटकारांच्या मदतीने सेहेचाळीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. त्याचे अर्धशतक हुकले असले तरी त्याने सूर्याला चांगला आधार दिला. यानंतर सूर्यकुमार यादवने तुफानी फलंदाजी करत संघाच्या विजयाच्या आशा पल्लवित केल्या. त्याला तिलक वर्माचीही चांगली साथ मिळाली. सूर्याने शानदार सदुसष्ट धावांची खेळी साकारली. मात्र तो बाद झाल्यानंतर मुंबईच्या फलंदाजीला उतरती कळा लागली आणि त्यांना लक्ष्याच्या जवळ पोहोचता आले नाही. तत्पूर्वी लखनौच्या फलंदाजांनी दमदार खेळ केला. सलामीवीरांनी पॉवर प्लेमध्ये जोरदार फटकेबाजी केली. मिचेल मार्शने एकतीस चेंडूत नऊ चौकार आणि दोन षटकारांसह साठ धावांची आक्रमक खेळी केली. त्याला एडन मार्करमने उत्तम साथ दिली. मार्करमने अडतीस चेंडूत दोन चौकार आणि चार षटकारांच्या मदतीने त्रेपन्न धावांचे योगदान दिले. अखेरीस आयुष बदोनी आणि डेव्हिड मिलर यांच्या फटकेबाजीमुळे लखनौने दोनशे तीन धावांपर्यंत मजल मारली. मुंबईच्या गोलंदाजीमध्ये कर्णधार हार्दिक पंड्याने प्रभावी कामगिरी केली. त्याने छत्तीस धावा देत महत्त्वपूर्ण पाच विकेट्स घेतले. मात्र इतर गोलंदाजांकडून त्याला अपेक्षित साथ मिळाली नाही. अखेरीस lucknow super giants ने हा रोमांचक सामना बारा धावांनी जिंकला. नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. अशाच रोमांचक cricket अपडेट्स आणि खेळांच्या बातम्यांसाठी माझ्या sportsheroes चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.